जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर मम्मा काय बनवते आज?
आज बनवते पिझ्झा.
पिझ्झा बनवते. अरे वा! पण मम्मी मस्त देसी स्टाईलने जरा आगळ्या वेगळ्या पद्धतीने पिझ्झा बनवणार आहे. तर चला, सगळी तयारी करून ठेवली आहे तिने, तर चला पिझ्झा बनवायला सुरुवात करूया आपण. तर हे बघा मंडळी, छान असं आपण तेल तापवून घेतलं आहे. तर त्याच्यामध्ये जिरी मोहरी टाकून छान अशी तडतडू द्यायची आहे. देसी स्टाईल आहे, तर मम्मा जरा वेगळ्या पद्धतीने बनवतीये, तर बघूया कशी बनवते आज. आणि इथे दोन बारीक चिरलेले कांदे घेतले, ते पण मस्त गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आपल्याला तेलात. तर हे बघा, छान असा आपला कांदा तळलेला आहे. तर आता त्याच्यामध्ये ना आपण बारीक चिरलेले दोन टोमॅटो ॲड करूया आणि टोमॅटो छान असा वितळेपर्यंत ना मऊसूद होईपर्यंत त्याला शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आपण बऱ्याचदा बघतो पिझ्झामध्ये कच्च्या वेजीज ॲड करतात आणि मग ओव्हनमध्ये बेक करतात, पण मम्मी इथे काय वेगळाच पिझ्झा बनवतीये जरा.
आता आपला टमाटा मऊ झालेला आहे, तर आपण आता त्यात भोपळी मिरची ॲड करायची.
ओके, तर आता ह्याच्यामध्ये बाकीचे मसाले ॲड करूया. चवीनुसार मीठ टाकायचे आपल्याला ह्याच्यामध्ये, हळद. आणि पिझ्झा इतका टेस्टी लागतो ना मंडळी, खरंच खूप छान लागतो. आणि मम्मीला मेन म्हणजे कच्च्या वेजीज आवडत नाही पिझ्झामधल्या. बाहेर जरी कुठे खायला गेलं ना तरी पण हे काढून टाकते त्या सगळ्या, आणि मग ती असं बनवते घरी. आणि इथे घरगुती मसाला ॲड केला आहे तिने, तिला स्पायसी आवडतं म्हणून दोन चमचे टाकले. आणि इथे गरम मसाला थोडासा. तर आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया आपण आणि झाकण ठेवून शिजू देऊया पाच सहा मिनिटं. पाणी वगैरे ओतायचं नाही आहे हा अजिबात, कारण भोपळी मिरचीमध्ये ऑलरेडी पाण्याचं कंटेंट जास्त असतं, तर त्याच्यामुळे आपण इथे पाणी ॲड करणार नाही आहे अजिबात. हे बघा, छान असं मिक्स झालेलं आहे. ह्याच्यावर झाकण ठेवून शिजवून घेऊया आपण. तर मंडळी, मस्त अशी आपली भाजी शिजलेली आहे. आता झाकण काढून ना मस्त व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि पिझ्झाची तयारी करूया. आपली भाजी तर रेडी आहे बघा, बघू शकता हा मस्त कलर आलेला आहे तिला. तर चला गॅस बंद करूया आणि बाकीची तयारी करूया आपण. तर काल आम्ही डीमार्टमधून मस्त ब्रिटानियाचे पिझ्झा थिन क्रस्ट पिझ्झाचे बेस आणलेले, म्हणजे ब्रेड. तर आता हा ब्रेड घेतलेला आहे, त्याच्यावर आता आपण सॉसेस लावून घेऊया. तर इथे मी ना हा नॉरचा पिझ्झा पास्ता सॉस घेतलेला आहे आणि केचप, तर हे दोन्ही थोडं थोडं ह्याच्यावर टाकून व्यवस्थित दोन्ही सॉसेस मिक्स करून स्प्रेड करून घ्यायचे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मेयोनीज टाकलं तरी चालेल. इथे मम्माला आवडत नाही त्याच्यामुळे ते टाकत नाही आहे. हे बघा, तो सॉस टाकला आहे पिझ्झाचा आणि थोडंसं केचप टाकायचं आहे आणि दोन्ही व्यवस्थित मिक्स करून पूर्ण ब्रेडला स्प्रेड करून घ्यायचं आहे. मेयोनीज टाकल्याने अजून छान लागतं, तुम्ही ॲड करू शकता ते देखील.
आणि आता आपण ही जी भाजी बनवलेली ना ती सगळी व्यवस्थित चारी बाजूने त्या ब्रेडवर स्प्रेड करून घेऊया आपण. तर हे बघा छान असं हे देखील स्प्रेड करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता ह्याच्यावर टाकायचं आहे भरभरून असं चीज. आहा चीज मंडळी, वाव. इथे मोझरेला चीज वापरलं ना तर अजून भारी म्हणजे वितळतं ते चीज पटकन. इथे मी हे अमूलचं चीज क्यूब घेतलं आहे. तर चला आता तव्यावर टाकूया. ओव्हनमध्ये नाही करत आहे मम्मी, तव्यावर थोडंसं बटर किंवा तेल ॲड करायचं. हे बघा इथे तवा छान आपला तापलेला आहे. आता त्याच्यावर ना थोडंसं तेल ॲड करायचं. बटर टाकलं ना तर अजून जास्त टेस्टी लागतं, पण इथे मम्मी तेल ॲड करते. आहा, आणि आता बारीक गॅसवर ठेवून द्यायचं आणि ह्याच्यावर झाकण ठेवायचं, जेणेकरून आपलं चीज छान असं मेल्ट होईल. तर चला वाट बघूया आता चार पाच मिनटं. तर मंडळी मस्त असा आपला पिझ्झा रेडी आहे गरमागरम. हे बघा, वाव. आणि रियान बघा ना कसं आजीच्या मांडीवर बसलाय पिझ्झाची वाट बघत. आहा वा वा. आणि आवाज बघा किती क्रिस्पी देखील झालाय. तर चला आता राहत नाहीये, टेस्ट करून बघूया पटकन. मंडळी मस्त आपला पिझ्झा रेडी आहे आणि आज मम्मा मला तिच्या स्वतःच्या हाताने भरवणार आहे. तर चला टेस्ट करून बघूया.
बघा आता मयू मी पिझ्झा बनवलाय तो खाऊन सांगा.
वाव, हे बघा रियानला पण खायचं आहे. आणि लिटरली म्हणजे इतका छान झालाय, चीझी आणि असा मस्त स्पायसी लागतोय ती भाजी. तर मला तरी खूप आवडलाय. तुम्ही रेसिपी नक्की घरी ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. <laughs> रियान मधून मधून जातोय. तर भेटत राहील मी अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.